समाजसुधारक व त्यांची जन्मस्थळे. बाबासाहेब आंबेडकर, महू, मध्य प्रदेश. राजर्षी शाहू महाराज, कोल्हापूर. नाना शंकर शेठ, मुरबाड, ठाणे. कर्मवीर भाऊराव पाटील, कुंभोज, कोल्हापूर. बाळशास्त्री जांभेकर, पोंभुर्ले, रत्नागिरी. महात्मा फुले, पुणे. महर्षी धोंडो केशव कर्वे, शेरवली, रत्नागिरी. गोपाळ गणेश आगरकर, टेंभू, सातारा. गोपाळ हरी देशमुख, पुणे. महादेव गोविंद रानडे, निफाड, नाशिक. सयाजीराव गायकवाड, कवळाणे, नाशिक. बाळ गंगाधर टिळक, रत्नागिरी. आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, शिरढोण, रायगड. आचार्य विनोबा भावे, गागोदे, रायगड. विनायक दामोदर सावरकर, भगूर, नाशिक. सावित्रीबाई फुले, नायगाव, सातारा. विठ्ठल रामजी शिंदे, जमखिंडी, कर्नाटक. गोपाळ कृष्ण गोखले, कातलूक, रत्नागिरी. विष्णू भिकाजी गोखले, बावधन, सातारा. पंजाबराव देशमुख, पापळ, अमरावती. साने गुरुजी, पालघर, रायगड. संत गाडगेबाबा, शेणगाव, अमरावती. सेनापती बापट, पारनेर, अहमदनगर. संत ज्ञानेश्वर, आपेगाव. संत एकनाथ, पैठण. समर्थ रामदास स्वामी, जाम, जालना. संत तुकडोजी महाराज, यावली, अमरावती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा. धन्यवाद.